या वादामध्ये विरोधक सरकारवर टीकेचा सूर लावत असतानाच अचानक पंकजा मुंडे मैदानात उतरल्या आणि त्यांनी जी भूमिका घेतली ती सगळ्यांनाच गोंधळात टाकणारी होती. आम्ही आपल्याला काही महिन्यांपूर्वीचं दृश्य दाखवतोय. ज्या वेळेला धनंजय मुंडे मंत्री झाले तेव्हा त्यांचं बहिणींनी घरामध्ये औक्षण केलं, पण ताईसाहेब अचानक बदलले आहेत. धनंजय यांना औक्षण करणाऱ्या पंकजा मुंडे यांनी आता वेगळीच भूमिका घेतली आहे. एकेकाळी धनंजय मुंडेंना मंत्रीपद मिळालं म्हणून कौतुक करणाऱ्या पंकजा यांना आता वेगळं का बोलावंसं वाटू लागलंय? एकाच जिल्ह्यात एकाच घरातले दोन दोन मंत्री होते, त्यातला एक जण गळालाय म्हणून तर पंकजा मुंडेंची भाषा बदलली नसेल.
आज अजून एक तुमचा एकदम उतावळेपणा येतोय की मी काय गंभीर बोलते याच्याकडे दुर्लक्ष करून, तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, मी त्याचंही स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता, हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती. तर या सगळ्या गोष्टींना, पुढच्या भोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता, धनंजयनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता. या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता. त्यांनी सांगितलं असेल, मला माहित नाही त्यांचं स्टेटमेंट काय आहे, मी त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे आणि बहीण असले तरी आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात काम केलं होतं, पण कोणत्याही आईला, बहिणीला, परिवाराला वाटत नाही आपल्या परिवाराच्या सदस्याला या दुःखातून जावं लागेल. पण जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करत असतो तेव्हा आपण राज्याच्या प्रत्येकाचा सारखा विचार केला पाहिजे.
संतोष देशमुख यांची हत्या कधी झाली हे आपल्याला ठाऊक आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, त्यामुळे पंकजा अचानक बदलल्या आहेत असं वाटणं स्वाभाविक आहे. पण तसं वाटणं गैर नाही, कारण राजकारण हे असंच असतं. पंकजा बदलल्या आहेत कारण धनंजय यांच्या कमकुवत होण्याचा सगळ्यात थेट आणि पहिला लाभ कोणाला असेल तर तो त्यांना आहे, हे लपून राहत नाही. धनंजय यांच्या अनुपस्थितीमध्ये वंजारी मतपेढी ही आपल्याकडे पूर्णपणे खेचण्यात त्या यशस्वी होऊ शकतील. स्वतःचा आणि गोपीनाथ मुंडेंचा धनंजय यांच्याकडून झालेला अपमान त्या विसरलेल्या नाहीयेत आणि पुढे जाऊन वंजारी मतांच्या पाठिंब्यावर त्यांना स्वतःचं राजकीय स्थान अधिक बळकट करायचं आहे.
धनंजय मुंडेंना त्रास होईल. त्यांचं जे राजकारण आहे, एकूण बीड जिल्ह्यावरती गेल्या तीस चाळीस वर्षापासून एका अर्थानं मुंडे घराण्याचं राज्य होतं, वर्चस्व होतं. मात्र ते वर्चस्व आता निश्चितपणे राहणार नाही आहे, कारण धनंजय मुंडेंना पुढची निवडणूक स्वतः निवडून येणंसुद्धा अवघड जाईल. त्यामुळं राजकारण निश्चितपणे बीड जिल्ह्याचं संपूर्ण बदलून जाईल. आणि त्याही पलीकडं तुम्ही दुसरा जो महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे, तो कदाचित राजकीयदृष्ट्या नसेल पण सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मला असं वाटतं की एकूण वंजारी समाजाची एकूण मानसिकता जर आपण बघितली तर आता लगेच धनंजय मुंडेंची ही राजकीय परिस्थिती झाल्यामुळे लगेच त्यांची जागा कोणीतरी दुसरा घेईल असं काही मला वाटत नाही. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हेच तर वंजारी समाजाचे नेते होते, या पुढच्या काळातही राहतील. आत्ता धनंजय मुंडेंना हा राजकीय त्रास आहे तो पुढची काय वर्ष निश्चितपणे सहन करावा लागेल. मात्र यामुळं असं होणार नाही की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याशिवाय कोणीतरी वंजाऱ्यांचा मोठा नेता राज्य पातळीवरती पुढे येईल अशी शक्यता मला तर वाटत नाही आहे.
बीडमधलं राजकारण हे मुंडे कुटुंबियांशी सतत फिरणारं राजकारण म्हणून समजलं जातं आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या सत्तेचे दोन केंद्र बीडमध्ये आता गेल्या काही वर्षांपासून सारा महाराष्ट्र पाहतोय. कधी पंकजा मुंडे यांच्या विरोधात धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात पंकजा मुंडे असं राजकारण चालायचं. गेल्या काही काळापासून राज्यात युतीचं सरकार आल्यावर आणि पंकजा मुंडे मंत्री झाल्यानंतर या दोघांमध्ये सलोखा निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण या राजीनाम्याच्या निमित्तानं आता मान का वर काढायला पंकजा मुंडे यांना चांगली संधी मिळेल.